biryani म्हटलं की लहान मोठे सगळ्यांनाच ती खूप जास्त आवडते आणि त्यातनं हॉटेलची biryani तर सगळ्यांनाच आवडते. पण नेहमी नेहमी हॉटेलची biryani परवडते का? आणि जर घरी व्यवस्थित आपल्याला करता येत असेल तर काय गरज आहे हॉटेलची biryani खायची? घरीच एकदम परफेक्ट अशी वाटण न काढता ज्यूसी biryani कशी करायची तेच मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. आणि एकदा अशी biryani करून पाहिली तर घरचेसुद्धा प्रश्न विचारतील, नक्की घरी केली की बाहेरून आणली? एकदा ही biryani नक्की ट्राय करा, परत परत व्हिडिओ बघायची सुद्धा गरज पडणार नाही, एवढ्या सोप्या पद्धतीने सांगणार आहे. आणि मिक्सरच्या भांड्याला हातसुद्धा लावायचा नाही आपल्याला ही biryani करताना. अगदी परफेक्ट प्रमाण आणि प्रमाणबद्ध तुम्ही ही biryani कशी करू शकता ते मी या व्हिडिओत सांगणार आहे. त्याचबरोबर कांदा तळताना कसा तळायचा, तळण्यापूर्वी त्याच्यामध्ये काय काय टाकावं लागतं किंवा तांदूळ शिजवताना कोणत्या गोष्टी लक्षात घ्यायच्या असतात हे सगळं मी या व्हिडिओत सांगणार आहे. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओला सुरुवात कांदा चिरून तो एका भांड्यात घ्यायचा आणि त्यानंतरनं त्यामध्ये आपल्याला मीठ आणि साखर टाकायची आहे. तर मीठ आणि साखर टाकून मी हा कांदा एक 15 ते 20 मिनटं ठेवला होता झाकून. तर तुम्ही पाहू शकताय त्यातलं सगळं असं पाणी आपल्याला व्यवस्थित निथळून घ्यायचं आहे. बरं, मीठ आणि साखर टाकताना मी व्हिडिओ शूट केला नव्हता म्हणून मी तोंडी सांगितले, बाकी सगळं शूट केलेलं आहे व्यवस्थित. ॲक्च्युली ते कॉमन आहे आणि बहुतेक लोकांना माहीत असेल म्हणून मी म्हटलं नको शूट करायला, पण नंतर म्हटलं बरेचसे लोकं साखर टाकतसुद्धा नसतील म्हणून मग तुम्हाला नंतर सांगते. बरं, साखर का टाकायची? साखरेमुळे कांद्याला एक खूप छान चव येते, त्याचबरोबर त्या कुरकुरीत राहायला मदत होतो, त्यामुळे साखर टाकायचीच. आणि व्यवस्थित छान कांदा पिळून घेतल्यानंतर ना गॅसवरती तेल तापून द्यायचं आहे छान. तेल तापलेलं नसेल तर कांदा टाकायचा नाही, व्यवस्थित छान कडकडीत तेल तापल्यानंतरच आपल्याला त्यामध्ये कांदा टाकायचा आहे. आणि कांदा छान गोल्डन रंग येईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. तो थोडासा ब्राऊन व्हायला लागला की लगेच काढायचा नाही, त्याला व्यवस्थित छान होऊन द्यायचा, कारण की बहुतेक वेळा आपण कांदा कच्चाच काढतो आणि मग तो लवकर मऊ पडतो, तर त्यामुळे ती काळजी नक्की घ्यायची. व्यवस्थित छान गोल्डन होऊन द्यायचा, जसा की इथे झालाय. अशा स्टेजलाच आपण कांदा काढून घ्यायचा. बरं, ह्या स्टेजला कांदा आल्यानंतर ना गॅस लगेच बंद करायचा आणि कांदा पटपट काढून घ्यायचा, कारण की तेल गरम असतं आणि आपण कांदा काढतपर्यंत त्याचा कलर अजून थोडा डार्क होऊ शकतो, त्यामुळे ही गोष्ट लक्षात घ्यायची आणि या स्टेजला कांदा व्यवस्थित असा काढून घ्यायचा आहे आपल्याला. तर बहुतेक लोकं काय करतात की साखर टाकत नाहीत किंवा कांदा मीठ वगैरे लावून ठेवत नाही, तर तसं नका करत जाऊ, त्यामुळे कांदा कुरकुरीत व्हायला मदत होते. आणि हे तेल आपण आधी कांदा यासाठी तळून घेतोय, आपल्याला मॅरिनेशनला सुद्धा कांदा लागतो आणि हे तेल आपण नंतर यूज करू शकतो चिकन शिजवायला. त्यामुळे सगळ्यात आधीची स्टेप असते ती म्हणजे कांदा तळून घ्यायची. आणि गोष्टी खूप सोप्या करून सांगणार आहे, जेणेकरून बिर्याणी करताना कशा पद्धतीने तुम्ही लवकर लवकर करू शकता. तर ठीक आहे, आपण आधी कांदा चिरून वगैरे घेऊन तो तळून वगैरे घेतला व्यवस्थित. त्यानंतर चिकन स्वच्छ धुवून घ्यायचे, त्यामध्ये आपल्याला अद्रक लसणाची पेस्ट टाकायची आहे, कांदा टाकायचा आहे तळलेला. त्यानंतर मी इथे चिकन बिर्याणी मसाला जो मिळतो तो वापरलेला आहे. ते 2 पॅकेट मी घेतलेत, कारण की मी अर्धा किलोची chicken biryani करते आहे आणि इथे चिकनसुद्धा मी अर्धा किलो घेतले, तर ते 2 पॅकेट टाकलेत मी 5वाले. त्यानंतर ना इथे लाल तिखट टाकायचं आहे आपल्याला, हळद टाकायची आहे आणि बेडगी मिरची पावडर टाकायची आहे. लाल तिखट खूप जास्त टाकलेलं नाही आहे मी, कारण की मुलं खाणार आहेत त्यामुळे थोडं बेतात घातलं आहे. त्यानंतर ना शेवटी इथे मी मटन मसाला घातलेला आहे 1 चमचा आणि दही ह्या पॅकेटमधलं मी अर्धा पॅकेट दही या चिकनमध्ये टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे पुदिना घातलेला आहे चिरून आणि त्यानंतर कोथिंबीर घालायची आहे आपल्याला. आपल्याला मिक्सरच्या भांड्याला हात लावायचाच नाही आहे, त्यामुळे मग प्रत्येक गोष्ट जी आहे ती चिरून घेतलेली आहे, जसं की कोथिंबीर झालं, पुदिना झालं. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि हे व्यवस्थित छान बॅटर मिक्स करून घ्यायचं आहे. बरं, तुम्ही म्हणाल सगळे मसाले मग आत्ता टाकले नंतर काहीच टाकायचं नाही आहे का, तर पुढेसुद्धा काही गोष्टी टाकायच्यात ज्यावेळेस आपण ह्याला फ्राय करायला टाकणार, चिकन शिजायला टाकणार त्यावेळेस. तर त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा, स्किप करू नका. बरं, आता इथे आपण हे व्यवस्थित छान मिक्स करून घेतल्यानंतरनं जो आपण कांदा तळून घेतला आहे त्यातलंच एक पळी तेल मी इथे आत्ता घालून घेतलं आहे, कारण की आपल्याला कडकडीत गरम तेल घालायचं आहे त्यामुळे. बरं, आता इथे ते आपलं 15 ते 20 मिनटासाठी आपण ठेवणार आहे. तुमच्याकडे जर जास्त वेळ असेल तर 1 तासभर ठेवलं चिकन मॅरिनेशनसाठी तरी चालेल. आता चिकन मॅरिनेट होते तोपर्यंत काय करायचं, तांदूळ आपल्याला धुवून घ्यायचेत आणि त्यानंतर पुढची प्रोसेस सांगते, म्हणजे ती प्रोसेस करायची आपल्याला त्या टायमामध्ये. तर 2 ग्लास इथे मी इंडिया गेट तांदूळ घेतला आहे आणि तो आता आपण स्वच्छ धुवून घेणार आहे आधी. तर चला धुवून घेऊया. धुवून झाला इथे तांदूळ. त्यानंतर बघा आता पातेल्यामध्ये मी पाणी ठेवलं आहे, तर 2 ग्लास तांदूळ आहे म्हणून मी 4 ग्लास पाणी घेतलेले आहे. आणि इथे खडे मसाले जे तुमच्याकडे अवेलेबल असतील ते घालायचे. त्यानंतर हा तांदूळ घालून घ्यायचा आहे. जर तुम्हाला तांदूळ उकळून गाळून घ्यायचा असेल तर पाणी जास्त ठेवायचं. मी गाळून वगैरे घेणार नाही आहे, कारण की त्यामुळे तांदळाची चव, जी बिर्याणीला जी चव येते ना तांदळाची, ती थोडी कमी येते असं मला वाटतं. त्यामुळे मी शक्यतो तांदूळ गाळून घेत नाही. जर तुम्हाला गाळूनच घ्यायचा असेल तर तुम्ही पाणी जास्त ठेवायचं. मी इथे 2 ग्लास तांदळाला 4 ग्लास पाणी ठेवलेले आहे.
तर आता त्यामध्ये मी मीठ घालणार आहे चवीनुसार आणि लक्षात ठेवायचं आपल्याला तांदळापुरतंच इथे मीठ घालायचं आहे, कारण की ऑलरेडी आपण चिकनमध्ये त्याच्यासाठी मीठ घातलेलं आहे. तर इथे आता साखर घेतली आहे मी, तर अर्धा चमचा साखर घालायची आहे ह्यामध्ये. बरं, साखर का घालायची? साखरेमुळे आपला जो भात नंतर शिजणार त्याला एक चकाकी येते आणि पांढरा शुभ्र राहतो तो, त्यामुळे साखर नक्की घाला. जर लिंबू असेल तर लिंबू घातलात तरी चालेल. आता इथे जे आपलं तेल शिल्लक होतं, भात शिजतोय तिकडे तोपर्यंत लगेच चिकनसुद्धा शिजायला टाकायचं, म्हणजे आपला वेळ वाचतो. बिर्याणीला शक्यतो लोकांना कंटाळा येतो कारण की खूप वेळ लागतो, पण ह्या पद्धतीने केली तर वेळ लागणार नाही आणि तेवढीच ती चविष्टसुद्धा होईल. तर आता जे काही खडे मसाले तुमच्याकडे असतील ते आपल्याला ह्या तेलामध्ये टाकून घ्यायचे. त्यानंतर मी इथे 3 हिरव्या मिरच्या कट करून घेतल्यात. त्यानंतर आपल्याला कोथिंबीर आणि पुदिना घालायचा आहे तेलामध्येच. हा पुदिना आणि कोथिंबीर तेलामध्ये घातल्यामुळे काय होतं ना, त्याचा खूप छान असा फ्लेवर त्या तेलात उतरतो, त्यामुळे आधी घालायचा थोडा. आणि त्यानंतर ना आपल्याला एकदम बारीक चिरून असा कांदा घालायचा आहे. तर इथे मी 3 मोठे कांदे चिरून घेतलेले आहेत. जर लहान असतील कांदे तर तुम्ही 4 घेऊ शकता, पण लक्षात ठेवायचं खूप जास्तसुद्धा कांदा नाही झाला पाहिजे. आपण अर्धा किलोची बिर्याणी करतोय तर त्या हिशोबाने मी 3 मोठे कांदे घेतलेले आहेत. जर लहान असतील तर 4 घ्या. हे कांदे व्यवस्थित छान परतवून द्यायचेत आपल्याला आणि ते लवकर मऊ होण्यासाठी यामध्ये थोडंसं मीठ घालून घ्यायचे. कांदा टोमॅटो पुरतंच मीठ घालायचे, कारण की आपण ऑलरेडी चिकनमध्ये मीठ घातलेलं आहे, ही गोष्ट लक्षात ठेवायची. आणि एक एक गोष्ट मी खूप सोप्या पद्धतीने सांगायचा प्रयत्न करते जेणेकरून तुमच्या व्यवस्थित लक्षात येईल. तर काही शब्द रिपीट होत असतील तर प्लीज सॉरी त्यासाठी, कारण की माझं एवढंच आहे की तुमची बिर्याणी फसू नये आणि तुम्हाला व्यवस्थित समजावं. तर इथे कांदा आता अर्धा फ्राय झाल्यानंतर ना आपल्याला एकदम बारीक चिरून 3 टोमॅटो घालायचेत. एकदम बारीक चिरायचे. टोमॅटोसुद्धा मोठे होते म्हणून 3 घेतलेत, लहान असतील तर 4 घ्या. बिर्याणीला टोमॅटो लागतो त्यामुळे मग थोडा जास्त घालायचा आणि लाल बुंद असा टोमॅटो घ्यायचा, म्हणजे कलर छान येतो बिर्याणीला. आणि त्यात मीठ टाकल्यामुळे लवकर लवकर ते शिजायला मऊ व्हायला मदत होते. मध्ये मध्ये झाकण ठेवायचं आणि व्यवस्थित छान गाळ होऊन द्यायचा. घाई करायची नाही कोणत्या गोष्टीची, कारण की चिकन शिजायला फारसा वेळ लागत नाही. तसाही एक 10 ते 15 मिनिटांमध्ये कढईतसुद्धा चिकन आरामात शिजलं जातं. तर तोपर्यंत आपला भातसुद्धा मग रेडी होईल. तर आता हे व्यवस्थित छान मऊ झालेलं आहे. त्यानंतर ना आपल्याला जे मॅरिनेट करून ठेवलेलं चिकन आहे ते घालायचे. हा, त्यापूर्वी जे मसाले घालायचे ते घालूया. तर इथे मी बेडगी मिरची पावडर घातली आहे आणि मटन मसाला घातला आहे. ऑलरेडी आपण सगळे मसाले आधी लावलेले आहेत. मटन मसालासुद्धा आधी 1 चमचा घातलेला आहे, नंतर ना 1 चमचा घालायचा आहे. आणि बेडगी मिरची पावडर, लाल तिखट मी 1च चमचा घातला आहे, कारण की मुलांनासुद्धा खायची आहे. तुम्हाला तिखट आवडत असेल तर तुम्ही आत्ताच्या स्टेजला परत 1 चमचा घालू शकता किंवा ज्या प्रमाणात तुम्हाला हवं आहे तिखट त्या प्रमाणामध्ये तुम्ही तिखट घेऊ शकता. त्यानंतर मॅरिनेशन करून ठेवलेलं हे चिकन घालायचं आहे आपल्याला. मसाले आधी जे आपण ड्राय मसाले घातलेत ते अर्धा मिनटं तेलावरती छान परतून द्यायचे, त्यानंतरच मग चिकन घालायचं. हे व्यवस्थित छान एकजीव करायचं. अजून एक महत्त्वाची टीप म्हणजे पाण्याचा एकही थेंब यामध्ये घालायचा नाही. ही गोष्ट खरंच खूप लक्षात ठेवा.
तुम्हाला जर वाटलं की खूप कोरडं वाटतंय किंवा काय पाणी घालूयात तर ती खूप मोठी चूक ठरेल तुमच्याकडनं. तर इथे 5 मिनटं मी आधी झाकून चिकन शिजून द्यायचे. बघा तुम्ही बघू शकता दह्यामुळे खूप छान असं त्याला पाणी सुटतं आणि तेलसुद्धा बघा किती छान सुटले. तर चिकन म्हटलं की त्याला थोडंसं तेल जास्त घालायचं. आपण भाजी करत असू, बिर्याणी करत असू, नॉनव्हेजच्या पदार्थांना तेल थोडं जास्त लागतं, तर त्यामुळे तेलाचा हात थोडा सैल सोडायचा नॉनव्हेजचे पदार्थ करताना. आणि ते चिकन ट्राय बघत होते मी आता शिजले का, तर थोडं कच्चं वाटतंय नॉर्मल असं. तर पुन्हा एक 2 ते 3 मिनटं मी झाकण ठेवून घेणार आहे आणि शिजवून घ्यायचं. चिकन व्यवस्थित शिजल्यानंतर ना इथे बघा भातसुद्धा व्यवस्थित शिजून झालेला आहे, तो काढून घेतला आहे. व्हिडिओ खूप जास्त मोठा होतो म्हणून काही छोट्या छोट्या ज्या स्टेप होत्या त्या मी स्किप केलेल्या आहेत, कारण की त्या तितपत तुम्हाला समजू शकतात. फक्त तांदूळ जो शिजला आहे पूर्णपणे शिजवून घेतला आहे मी, म्हणजे असं खूप कच्चा वगैरे ठेवलेला नाही आहे, कारण की आपल्याला गाळून घ्यायचा नव्हता तो. तर व्यवस्थित तांदूळ शिजवून घेतल्यानंतर ना तो काढून घेतला परातीमध्ये मोकळा करून आणि त्यानंतर ना सगळ्यात खाली आधी तूप घालून त्यावरती तांदूळ पसरून घेतले ते आणि त्यावरती मग कांदा तळलेला, कोथिंबीर आणि पुदिना घालायचा आहे आणि त्यानंतरनं जे आपण चिकन शिजवून घेतलेलं आहे ते घालून घ्यायचे. चिकन व्यवस्थित शिजलेलं आहे अगदी 100% आणि तांदूळसुद्धा व्यवस्थित शिजलेला आहे इथे. आता हे सगळं चिकन घालून घेतल्यानंतरनं आपल्याला हा जो भात आहे तो पसरवून घ्यायचा आहे त्याच्यावरती. या प्रमाणामध्ये जर तुम्ही केलं तर मसाला अगदी परफेक्ट होतो. काही वेळेस काय होतं, बऱ्याचशा लोकांचा मसाला जास्त होतो किंवा कमी होतो, तर तुम्ही या प्रमाणामध्ये जर घेतलं ना सगळं मेजरमेंट तर अगदी परफेक्ट होणार याची खात्री मी तुम्हाला देते. तर पातेलं खूप मोठं होतं माझ्याकडे, अर्धा किलोचं पातेलं नाही आहे म्हणून 1 किलोच्या पातेल्यामध्ये दाखवलं आहे मी. तर असो, आता नंतर ना उरलेला जो कांदा आहे तो संपूर्ण घालून घ्यायचा आहे. आणि हा तळण्यासाठी मी 3 कांदे चिरून घेतले होते, ते सांगायचं कदाचित मी विसरली आहे. तर 3 कांदे मी तळून घेतले ते इथे. तुम्हाला खूप जास्त आवडत असेल तर जास्त घालू शकता, पण त्याचा मग एक कडवट असा वास येतो खूप जास्त कांदा झाल्यावरती. तर आता त्यावरती मी पुदिना आणि कोथिंबीर टाकून घेतली आणि इथे माझ्याकडे पिवळा कलर होता म्हणून मग मी फक्त तो वापरला आहे. तुमच्याकडे हिरवा, लाल कोणता अजून कलर असेल तर तुम्ही तोसुद्धा घालू शकता. त्यानंतरनं पेपर ओला करून घ्यायचा आहे आणि तो ह्या भांड्यावरती टाकून घ्यायचा आहे व्यवस्थित. तुम्ही हवं तर आपलं जे पीठ असतं गव्हाचं ते मळून साईडनी पातेल्याला लावून त्यावरती सुद्धा तुम्ही परात अशी पॅक करू शकता, त्याने सुद्धा खूप छान स्टीम बसते. पण जर पीठ वाया जाऊ नये असं वाटत असेल तर पेपरने अशी स्टीम देऊन घेतली तरी चालेल. एक 10 मिनटं स्टीम दिल्यानंतर ना आपली बिर्याणी झालेली आहे आणि खूप जास्त कमाल झाली होती. एकदा नक्की करून बघा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज जाता जाता माझ्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. नवीन असाल तर एक सबस्क्राईबसुद्धा करा. तुमचं एक एक सबस्क्राईब आणि लाईक हे नवीन यूट्यूबरसाठी खूप जास्त मोलाचं असतं. उद्या एक छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत बाय.